हाय फ्रेंड्स, मी तुम्हाला या ठिकाणी आता जे सोशल मीडियावरती पाचशे रुपयाच्या नोट आणि दोनशे रुपयाच्या नोटेबद्दल जो चुकीच्या बातमी पसरवली जाते किंवा चुकीच्या माहिती दिल्या जातात त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की यामध्ये नॅनो चिप असणार आहे किंवा याच्यामध्ये कॅमेरा आहे, तो तुमचं थंबनेल स्कॅन करतो आणि त्यानंतर ती नोट फक्त तुम्हीच वापरू शकता, दुसरं कोण वापरू शकत नाही. तर या संदर्भात मी तुम्हाला <clears throat> माहिती देतो की अशी कोणतीही सिस्टीम या नोटेमध्ये नाही आहे. याच्यामध्ये कोणतीही वेफर नॅनो चिप इन्क्लूड केलेली नाही. आणि या ठिकाणी जे आपल्यासमोर आता नवीन नोट दिसते रुपये पाचशेची, तर ही नोट हिची साईज सर्वसाधारण सहासष्ट एम एम बाय दीडशे एम एमपर्यंत हिची साईज असणार आहे. हिचा कलर आहे तो स्टोनी ग्रे आहे आणि याच्यामध्ये नवीन थीम एक ॲड केलेली आहे. याच्यात इंडियन हेरिटेज साईट घातलेलं आहे बॅक साईडला. इथं पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल इथं रेड फोर्ट आहे. हे याच्यातले चेंज आहेत. तरी या ठिकाणी काही चेंज दिलेले आहेत. ही नोट ओळखायची कशी किंवा या नोटेचे स्पेसिफिकेशन किंवा फीचर्स जे आर बी आय बँकेने इश्यू केलेले आहेत ते आपल्यासमोर आहेत. या ठिकाणी एक नंबरला जे आपल्याला न्यूमरल्स दिसत आहेत फाय हंड्रेड रुपीज, तर हे आहेत. सेकंड नंबरला या ठिकाणी ले लेटंट इमेज आहे फाय हंड्रेड रुपीजची, आपल्याला ती त्या ठिकाणी दिसून येईल. तीन नंबरला जे आहे ती देवनागरी रूपमध्ये फाय हंड्रेड रुपीज आहेत. या ठिकाणी बघितलं तर सेंटरला महात्मा गांधींचं पोर्ट्रेट आहे आणि या त्याच्या शेजारी पाच नंबरमध्ये जे आपल्याला इंडिकेट केलं जातं आहे ते या ठिकाणी window secured security thread changes colour from green to blue अशा स्वरूपाची शाई असणार आहे. ज्यावेळेस आपण याचा अँगल चेंज करू, नोटेचा अँगल चेंज करू, त्यावेळेस आपल्याला हिरवी किंवा निळी अशा रंगात दिसणारे पट्टे, त्याच्यात आर बी आय इंडिया असं लिहिलेलं असणार आहे. त्यानंतर सिक्स नंबरला बघितलं तर या ठिकाणी आपल्याला वचनपूर्ती जी दिलेली आहे, गव्हर्नरची साईन आहे, त्याप्रमाणेच भारतीय रिझर्व्ह बँकेचा लोगो या ठिकाणी दिलेला आहे. सात नंबरला पाहिलं तर यामध्ये आपल्याला वॉटरमार्क आहे, त्याच्यामध्ये एक पोर्ट्रेट आहे इलेक्ट्रो इलेक्ट्रो टाईपचं. हे तुम्ही लाईटमध्ये तुम्हाला एम्बॉस किंवा मोठे असं दिसून येतं, त्याचा वापर करू शकता. या ठिकाणी आठ नंबरमध्ये जे दिलेलं आहे ते तुम्हाला सिरियल नंबर दिले. सिरियल नंबर जरा थोडा चेंज आहे लेफ्ट टू राईट अलाइनमेंटवरती आणि प्रत्येक नंबरची साईज आहे ती इन्क्रीज करत गेलेली आहे. या ठिकाणी बघितलं तर आपल्या लक्षात येईल झिरोपासून मोठ्या झिरोपर्यंत. नाईन नंबरला आहे हे फाईव्ह हंड्रेड रुपीज आहे. या यापूर्वीच्या नोटेला होतं त्याच प्रकारातलं आहे. याला ब्ल्यू अँड ग्रीन इंकमध्ये हे सिम्बॉल हे ते चेंज केलेलं आहे. टेन नंबरला जर पाहिलं तर टेन नंबरला इथं अशोक स्तंभ आहे. या ठिकाणी तीन सिंहाची मुद्रा ही आहे. अकरा नंबरला जर आपण पाहिलं तर अकरा नंबरमध्ये आपल्याला इथं रुपीज फाईव्ह हंड्रेड पाचशे रुपीज असं या ह्याच्यामध्ये दिसून येत आहे. जर या ठिकाणी बारा नंबरला पाहिलं तर या ठिकाणी या लाईन्स दिलेल्या आहेत. ज्या ज्या लाईन्स या बाजूला आहेत त्याच प्रमाणात त्या याही बाजूला आहेत. हे अकरा नंबरला आहे. त्यानंतर आपण नोटेच्या पाठीमागच्या साईडला आलो तर तेरा नंबरला या ठिकाणी प्रिंटिंगचं इयर दिलेलं आहे. ही नोट कोणत्या वर्षी प्रिंट झाली, ही दोन हजार सोळाला झाली म्हणून या ठिकाणी असं आहे. चौदा नंबरला इथं स्वच्छ भारतचा लोगो आहे, त्याच्याबरोबर भारतीय रिझर्व्ह बँकेचं नाव. पंधरा नंबरला बघितलं तर आपल्या देशातील ज्या भाषा आहेत त्या भाषांच्या नावामध्ये पाचशे रुपये यांचं कोणत्या कोणत्या ह्याच्यामध्ये म्हणलं जातं की असा पॅनल दिलेला आहे या ठिकाणी. सोळा नंबरला पाहिलं तर हा पूर्ण जो आहे तो रेड फोर्ट दिला, लाल किल्ला दिलेला आहे. लाल किल्ल्याचं चित्र आहे, त्याच्यावरती फ्लॅग आहे फडकलेला. सतरा नंबरला आहे तर या ठिकाणीही देवनागरी लिपीमध्ये फाईव्ह हंड्रेड रुपीज अशा स्टाईलमध्ये आहे. याप्रमाणे पाचशे रुपयाचे आहे. दोन हजार रुपयाच्या नोटीची रचना ही या ठिकाणी समोर दिल्याप्रमाणे आहे. यामध्येही आपल्याला फीचर्स दिलेत रिझर्व्ह बँकेनं. त्यानुसार एक नंबरला इथं न्यूमरल साईज टू थाउजंड आहेत. त्याचबरोबर आपल्याला लिंटेंट इमेज दिलेली आहे सेकंड नंबरला. थर्ड नंबरला टू थाउजंड रुपीज असं व्हर्टिकल साईजमध्ये दाखवलेले आहेत. फोर नंबरला महात्मा गांधीजी या चं पोर्ट्रेट आहे. फाईव्ह नंबरला या ठिकाणी स्मॉलमध्ये जर आपण डीपमध्ये जर पाहिलं तर R B I Bharat, R B I Bharat असं दिलेलं आहे. सिक्स नंबरला या ठिकाणी आपल्याला जे एक स्ट्रीप दिलेली आहे त्या स्ट्रीपवरती कलर चेंजिंग स्ट्रीप आहे. अँगल चेंज केल्यानंतर आपल्याला ग्रीन ब्ल्यूमध्ये ही स्ट्रीप इंडिकेट होते. त्याच्यात भारत, आर बी आय आणि टू थाउजंड अशा स्वरूपाची अक्षरं दिसून येतील अशी स्ट्रीप आहे. त्यानंतर इथं या ठिकाणी पाहिलं तर इथं वचनप्रती दिलेली आहे, जी गव्हर्नर आपल्याला इश्यू करतात, गव्हर्नरची साईन आहे, त्याचबरोबर भारतीय रिझर्व्ह बँकेचं चिन्ह आहे, प्रतीक आहे या ठिकाणी. आठ नंबरला जर पाहिलं तर आपण आठ नंबरला या ठिकाणी वॉटरमार्क आहे, जो आत्ता दिसत नाही, परंतु तुम्हाला नोट आल्यानंतर ज्यावेळेस तो दिसू शकेल. नाईन नंबरला पाहिलं तर हे नोट नोटचं सिरियल नंबर आहे. सिरियल नंबरची अल्फाबेटिकल अँड न्यूमेरिकल ऑर्डर आहे. न्यूमेरिकल ऑर्डर ही साईज चेंज होत जाते, लेफ्ट टू राईट प्रत्येक कॅरेक्टर हे वाढत जाते, म्हणजे अंक हा त्याची साईज ही वाढते. टेन नंबरला दहा नंबरला जर बघितलं तर दहा नंबरला आपल्याला इथं दोन हजार रुपये हे ग्रीन आणि निळ्या रंगामध्ये दिसून येतं. ज्यावेळेस आपण नोट तिरकी धरू पंचेचाळीस अंशात त्यावेळेस आपल्याला या कलरचं हे दिसून येईल. त्यानंतर अकरा नंबरला या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे तीन सिंहाची मुद्रा आहे. बारा नंबरला या ठिकाणी दोन हजार रुपीज असं लिहिलेलं आहे. तेरा नंबरला त्याचप्रमाणे ज्या लाईन्स आहेत लेफ्ट साईडला त्याचप्रमाणे राईट साईडला लाईन्स दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी नोटेच्या बॅकसाईड बॅकसाईडवरती आपण इथं जर पाहिलं तर चौदा नंबरला त्याचं इयर दिलं आहे, प्रिंटिंगचं इयर. या ठिकाणी बघितलं तर पंधरा नंबरला स्वच्छ भारतचा लोगो दिलेला आहे. सोळा नंबरला लँग्वेज पॅनल दिलेलं आहे. सतरा नंबरला या ठिकाणी मंगळयान एक प्रगतीचं पाऊल म्हणून मंगळयानाचं या ठिकाणी इमेज दिलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी देवनागरीमध्ये दोन हजार आहे, या ठिकाणी हॉरिझॉन्टलमध्ये आणि हे दोन्ही दोन्ही साईडला दिसून येणारे टू थाउजंड आहे, दोन हजार रुपये आहे. अशा स्वरूपात यांनी दिलेलं आहे. या व्यतिरिक्त याच्यामध्ये कोणते टेक्निकल बाजू नाहीत, हे फक्त आर बी आयच्या फीचर्सनुसार ही माहिती आहे. त्यामुळं जे व्हॉट्सअपवरती किंवा याच्यावरती जे मेसेज येत आहेत त्याच्यामध्ये ते काही तथ्य नाही. अशी टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी असू शकते टेक्नॉलॉजी, परंतु या ठिकाणी ती वापरलेली नाही. Okay, thank you. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा माझं channel smart user. Thank you.